सतीशचंद्र रोठे पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष, आझाद हिंद संघटना महाराष्ट्र व इतर सहा ग्रामस्थ फर्दापूर यांनी फर्दापूर चार दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती कार्यालयात निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने मी स्वतः ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामस्थांशी मौजे फर्दापूर येथे प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून त्याबाबत अ, ग्रामस्थांशी चर्चा केली व त्यांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी आवश्यक कारवाई करण्यासाठी सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांना निर्देश दिलेले आहेत आणि त्या अनुषंगानं पुढील कार्यवाही सुरू झालेली आहे. माननीय अ, रोटे साहेबांना माझी विनंती आहे की त्यांनी जो अठ्ठावीस एप्रिल रोजी अ, पैदल लॉंग मार्च फर्दापूर ते तहसील कार्यालय मोताळा येथे अ, करण्याचं नियोजित केलेलं आहे. तरी प्रशासनाच्या वतीने माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे सदर पैदल लॉंग मार्च स्थगित करून प्रशासनास सहकार्य करावे. त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रशासन अ, शक्य तेवढ्या तात्काळ कारवाई करून फर्दापूर ग्रामस्थांच्या व इतर कोराळा बाजार व दाभा येथील ग्रामस्थांच्या समस्या निकाली काढण्यात येतील. आणि या कामी माननीय रोटे साहेबांनी फर्दापूर ग्रामस्थांना जे सहकार्य केलेलं आहे, त्यांचा काही विशेष संबंध नसतानाही तरी मी त्यांचे पंचायत समिती प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो.